नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या एक नवीन ब्लॉग मध्ये.
तर आज आपण आलो आहे आपल्या भोसरी शाखेला. खूप दिवसापासून आपलं आमचं चाललंच होतं की जायचं जायचं, पण आज आम्ही आलो आहे. आई बाबा नाही आले आमच्यासोबत, आम्हाला मामा घेऊन आलाय. 8 वाजत आता आणि गर्दी तर पाहू शकता.
गर्दी तुम्ही पाहू शकता, फुल झाली इकडे पार्किंगचं.
आणि चला आता आज जाऊन बघूयात कसं चाललंय सगळं.
चला.
चला. तर मित्रांनो, तुम्ही इथे वेटिंग तर पाहू शकता, खूप वेटिंग आहे. आणि चला आता वरती जाऊयात आणि थोडेसे लोकांचे रिव्ह्यूज घेऊयात. हे बघा किती गर्दी आहे. कसं वाटलं तुम्हाला जेवण?
छान आहे.
कुठून आलाय तुम्ही?
सांगलीवरून आहे.
काय ऑर्डर केलं होतं?
Shaurya Wada स्पेशल ऑर्डर केला होता आणि शेव.
चांगली आहे ना टेस्ट?
हो, छान.
Thank you.
Thank you. तर मित्रांनो, आता आम्ही वरती आलोय आणि आता 8 वाजले तरी खूपच गर्दी आहे.
तुम्ही बघू शकता.
कसं वाटलं तुम्हाला जेवण? खूप चांगलं. कुठून आलाय तुम्ही?
आम्ही मोशीमधूनच आलोय. खूप छान जेवण आहे. चिकन रान मागवले आम्ही. चिकन रानचा रिव्ह्यू बघून आलेलो होतो. एक नंबर क्वालिटी आहे, खायला पण मस्त आहे एकदम.
टेस्ट चांगली आहे ना?
टेस्ट एक नंबरच आहे. हा, तुम्हाला काही सांगायचं असेल तर सांगतो मित्रांनो.
Thank you.
मी थर्ड टाइम आलेलो आहे आणि मला जेवण खूप आवडलेलं आहे.
Thank you.
तर मित्रांनो, आता आम्ही स्टार्टरला चिकन मीठ मिरची ऑर्डर केलंय. ही खूप छान आहे आणि तंदूर पण आले. आणि आम्ही मेन कोर्ससाठी Shaurya Wada special chicken dum biryani order करणार आहे. ती खूप छान लागते. तर आता आमचं जेवण झालं आहे आणि आता आम्ही चाललो डेझर्ट खायला लिऊन कॅफेमध्ये. तर चला लिऊन कॅफेला जाऊया.
ठीक आहे, ठीक. जातो काढ. बाबा. गाडी.
दादाची चान्स.
मग. एकच हात.